जिल्हा वार्षिक योजना दोन हजार तेवीस चोवीस ते दोन हजार पंचवीस अंतर्गत एकूण पाचशे सत्तेचाळीस पॉईंट सत्तेचाळीस लक्ष निधी भ्रष्टाचाराच्या चौकशीसाठी पाथरी नगर परिषद समोर आमरण उपोषण करण्यात येत आहे. पाथरी नगर परिषदेसमोर उपोषणकर्ते हमीद खान यांच्या वतीने बेमुदत आमरण उपोषण करून परभणी जिल्हाधिकारी यांना निवेदन सादर करत निवेदनाद्वारे पुढील मागणी करण्यात आली आहे. जिल्हा वार्षिक योजना सन दोन हजार तेवीस चोवीस ते दोन हजार पंचवीस अंतर्गत एकूण पाचशे सत्तेचाळीस पॉईंट सत्तेचाळीस लक्ष निधीचा पाथरी नगर परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी तुकाराम कदम, संबंधित अधिकारी यांनी कोट्यवधी रुपयांची शासनाची फसवणूक केली असून उपोषणकर्ते हमीद खान यांनी माहिती अधिनियम दोन हजार पाच अंतर्गत पाथरी नगर परिषद मध्ये सदरील विषयाची माहिती मागितली होती. माहिती प्राप्त झाल्यानुसार जिल्हा वार्षिक योजना सन दोन हजार तेवीस चोवीस अंतर्गत पाथरी नगर परिषद नगर परिषदेला एकूण पाचशे सत्तेचाळीस पॉईंट सत्तेचाळीस लाख लक्ष निधी प्राप्त झाला होता. सदर निधीमध्ये विद्युत विभाग मार्फत V K T V electrical and solar या एजन्सीला पाथरी नगर परिषद हद्दीतील नऊ मीटर स्ट्रीट एलईडी निविदा प्राप्त होऊन पाथरी नगर परिषदेने कार्यारंभ आदेश दिले होते. सदरील एजन्सीने कुठलेही काम न करता आठ जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी काम हे चालू स्थितीत दाखवून शंभर टक्के देयक असे एकूण दोन कोटी सत्याऐंशी लाखाचे बिल पाथरी नगर परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी तुकाराम कदम व संबंधित अधिकारी यांनी V K T electrical and solar या एजन्सीशी संगनमत करून कोणतीही साईट व्हिजिट न करता शासनाची दिशाभूल करून कोट्यवधींचे बिल उचललेले आहे, असा आरोप या निवेदनाच्या माध्यमातून करण्यात आला. सदरील कामाची तात्काळ चौकशी करून निधीमध्ये भ्रष्टाचार करणाऱ्या अधिकारी, कंत्राटदार यांच्यावर कारवाई करण्यात यावी, अशी मागणी या उपोषणाच्या माध्यमातून करण्यात येत आहे.
माझी मागणी ही आहे की जिल्हा वार्षिक योजना दोन हजार तेवीस दोन हजार चोवीस मध्ये जे निधी उपलब्ध झाला होता पाथरी नगर परिषदेला, तर त्यामध्ये काही स्ट्रीट लाईटचे इथे निविदा निघालेले होते आणि ती निविदा विकेटी कंपनीला यांना अ, मिळाली होती. आणि विकेटी कंपनीने दोन सत्तावीस एक दोन हजार पंचवीस रोजी दोन कोटी सत्याऐंशी लाख रुपये या नगर परिषदेनंतर बिल उचललेलं आहे. आणि प्रत्यक्षात आज दोन मे जरी झालं तर अ, या प्रभागांमध्ये काम सुद्धा झालेलं नाहीये. तर कालपासून त्यांनी हे अ, कामे आहेत ते सुरू केलेली आहेत. आणि अ, श- अ, हे जे कुंडलकर मॅडम आणि तत्कालीन मुख्याधिकारी होते तुकाराम कदम आणि ह्या सगळ्यांनी संगनमत करून हे भ्रष्टाचार केलेला आहे. तर भ्रष्टाचार असा आहे की जानेवारीमध्ये त्यांनी बिल घेतलं आणि काम ते आता करत आहे. जानेवारीमध्ये बिल घेतलं तर काम डिसेंबरमध्ये व्हायला पाहिजे होतं किंवा जानेवारीमध्ये व्हायला पाहिजे होतं. त्यांनी बिल घेतलंय जानेवारीमध्ये आणि काम करतायत आता दोन मेला.
माझी मागणी हे आहे की हे जे हलगर्जीपणा करणारे आणि शिस्तभंग करणारे जे अधिकारी आहेत त्यांच्यावरती निलंब फौजदारी गुन्हा दाखल करून निलंबनाची कारवाई व्हायला पाहिजे आणि ते जे सुरू असलेले काम आहे त्या कामाची सखोल चौकशी होऊन त्या कामाचा दर्जा, त्या कामाचे लाईट कुठल्या कंपनीचे आहे, ते पाईप कुठल्या कंपनीचे, वायरची क्वालिटी काय आहे, या सगळ्या कामाची सखोल चौकशी होऊन त्याचे सगळे प्रमाणपत्र त्या कंपनीचे हे चौकशी करून त्या त्या कंपनीवरती फौजदारी गुन्हा दाखल झाला पाहिजे.
त्याच्यामध्ये
सत्तावीस तीन दोन हजार पंचवीस ला मी जिल्हाधिकारी साहेबांकडे तक्रार केली होती आणि परभणी नगर परिषदेचे सहाय्यक आयुक्त जगताप साहेब यांनाही प्रत्यक्ष जाऊन भेटलो होतो, त्यांना सगळे पुरावे दिले होते, तरी त्यांनी अजूनपर्यंत त्याच्या कारवाई केलेली नाही. तर जिल्हा प्रशासन व जिल्हाधिकारी महोदय हे सगळे या यामध्ये या भ्रष्ट अधिकाऱ्यांना सपोर्ट करत आहे. नगर परिषदेने दिलेला रेकॉर्ड आहे आणि नगर परिषदेने दिलेली मोजमाप पुस्तिका माझ्याकडे आहे आणि जे निधी इथं प्राप्त झाला होता त्या प्राप्त निधीची माहिती आहे आणि ज्या व्हीकेटी कंपनीला बिल देण्यात आलेली आहे त्या व्हीकेटी कंपनीची मोजमाप पुस्तिका आणि त्याचा अकाउंट ट्रान्झॅक्शन स्टेटमेंट हे माझ्याकडे आहे आणि हे बॅनरवरती मी पुराव्यासह इथं लावलेला आहे. भ्रष्टाचार म्हणजे बाबा कॉलनी प्रभाग नंबर चार मध्ये चौतीस पोल बसवायचे होते, त्या ठिकाणी चोवीसच पोल बसवलेले आहेत. नामदेव नगरमध्ये चौतीस पोल बसवायचे त्या ठिकाणी बावीसच पोल बसवलेले आहेत. रॉस कॉलनी प्रभाग नंबर एक मध्ये चौतीस पोल बसवायचे होते, तिथे एक अठ्ठावीस पोलच बसवलेले आहेत. जम कॉलनीमध्ये सेम तसाच प्रकार आहे, तय्यब नगरमध्ये सुद्धा तसाच प्रकार आहे, जुम्मा कॉलनीमध्ये सेम तसाच प्रकार आहे, इंदिरानगरमध्ये सुद्धा चौतीस पोल पोल घालायचे होते, टाकायचे होते त्यांना स्ट्रीट लाईटचे, तिथेही त्यांनी एकवीसच पोल लावलेले आहेत. तर कब्रस्तान सारख्या ठिकाणी जेव्हा माणूस बोलल्याच्या नंतर त्याला शेवटचं तिथं जावं लागतं, तर अशा ठिकाणी सुद्धा त्यांनी भ्रष्टाचार केलेला आहे. ज्या कब्रस्तानमध्ये उमर फारुख मस्जिद कब्रस्तान, मदिना मस्जिद कब्रस्तान, जुम्मा मस्जिद कब्रस्तान, शाह इस्माईल खादरी कब्रस्तान या ठिकाणी सुद्धा चौतीस चौतीस पोल लावायचे होते, त्या ठिकाणी नऊ, दहा, अकरा, काही ठिकाणी चौदा असे पोल लावलेले आहेत. आणि आज दोन मे तारखेला ते कोंडलकर मॅडम स्वतः व्हिजिट करून तिथे त्या कामाची पाहणी करता ते आता त्यांनी फाउंडेशनचे काम सुरू केलेले आहे आणि वायरिंगचे काम सुरू केलेले आहे. आणि वीज चोरी एम एस सी बी मार्फत त्यांना अंडरग्राऊंड केबल करून ते स्ट्रीट रोड पोल चालू करायचे होते. तर माझा वीज मंडळाला सुद्धा हे आक्षेप आहे की आपण सुद्धा तिथे स्पॉट पंचनामा करून या व्हीकेटी कंपनीवर आणि नगर परिषद वीज खात्याअंतर्गत गुन्हा दाखल करून घेणे, हे वीज चोरीचा सुद्धा प्रकार त्यांनी केलेला आहे. नाही, आज येणार आहे, मी सगळे हे लिखित केलेलं आहे, पूर्ण डिटेल काढलेली आहे आणि माझ्याकडे सगळे जीपीएस चे फोटो आहेत. आता मी वीज मंडळाला सुद्धा, वीज महामंडळाला सुद्धा तक्रार करणार आहे की ह्या व्हीकेटी कंपनी या नगर परिषद वरती सुद्धा वीज वीज चोरीचा गुन्हा दाखल करण्यात यावा म्हणून. हे कंपनी ते म्हणतात औरंगाबादची आहे काय, मी माहिती मागे मागितलं, त्यांनी अजूनपर्यंत मला <clears throat> काही माहिती दिलेली नाहीये. ते कुंडलकर मॅडम फोन कोणाचा घेत नाहीये, त्यांनी नंबर सतत बंद असतो आणि तसंच अ, कामामध्ये हलगर्जीपणा स- ते करत असतात आणि ऑफिसला सुद्धा ते भेट दे- देत नसतात. उपविभागीय अधिकारी यांचा काल माझं पत्र आलेलं होता की उर्वरित कामे आम्ही पूर्ण करून घेऊ अंतिम देयकापर्यंत, तुम्ही तुमचं उपोषण स्थगित करा. मी म्हणलं, उपोषण स्थगित कसं करणार? जेव्हा मी उपोषणाला बसलो तेव्हा तुम्हाला जाग आली आणि उर्वरित कामे आता तुम्ही करून घेतायत. माझं म्हणणं स्पष्ट आहे की सत्तावीस सत्तावीस जानेवारीमध्ये तुम्ही ह्या कॉन्ट्रॅक्टरला देयक देतात आणि कामे मे मध्ये करतात. इ- इतक्या कुठे ना कुठे एखाद्या मिंदे गटातील राजकीय नेत्याचा ह्या अधिकारावरती दबाव आहे आणि हे इथले नगर परिषदचे जे अधिकारी आहेत ते सगळ्या त्या मिंदे गटातील अ, नेत्याच्या दबावाखाली काम करतात ते सगळे.